काय आता संस्कृतचे जे शब्दरूप आहेत, बालक, पुष्प म्हणजे अकारांत पुल्लिंगी, नपुसकलिंगी, नपुसकलिंग, अकारांत नपुसकलिंग, मग बालिका म्हणजे आकारांत स्त्रीलिंग, मुनी, भानु, हे प्रत्येक शब्दाची सगळी रूपं लक्षात ठेवायला लागतात. प्रथमा विभक्तीपासून संबोधनपर्यंत त्याचे एकवचन, द्विवचन, बहुवचन. तर हे लक्षात ठेवणं, पाठांतर करणं कधी कधी कठीण जातं, आपण विसरतो. तर मग हे लक्षात इझिली आपण कसं ठेवू शकतो, त्याच्यासाठी जी जी ट्रिक आहे ती आम्ही आता तुमच्याबरोबर शेअर करणार आहोत. तर बघा नीट, जनरली कसं एकवचन हे आपल्या लक्षात राहतं प्रत्येक ह्याचं. तर आपण प्रत्येक ह्याचं एकवचन लिहून घेऊया. बालकचं एकवचन आहे बालकः, बालकौ,
बालका.
बालकाः. पुष्पमचंच आपल्याला माहिती आहे, पुष्पम, पुष्पम, पुष्पे, पुष्पाणी, हे त्याचं एक वचन होतं. बालिकाचं होतं बालिका, बालिके, बालिकाः. जनरली एकवचनचा जो शब्द आहे तो मुलांच्या पटकन लक्षात राहतो, पुढचे लक्षात ठेवायला कठीण जातो. त्यामुळे आधी आपण एकवचन लिहून घेऊया सगळ्याचं. नंतर आहे मुनिही, मुनी, मुनयः. आणि भानूचा आहे भानुः, भानु, भानवः. आता आपण हे एकवचन सगळ्याचं लिहून घेतलं. आता आपल्याला टीक लावायचे. तर मग आता बालक, बालक आणि पुष्प या दोन शब्दाला एक सिंगल ट्रिक लागते. आपल्याला शब्द लक्षात ठेवायचा आहे म न य तस्से. आता या शब्दाने काय करायचं ते मी तुम्हाला सांगते, पण पहिले आपण बघून घेऊ प्रत्येक शब्दाला काय ट्रिक आहे. तर बालक शब्दाला ट्रिक आहे म न य तस्से. बालक आणि पुष्पाची ट्रिक सेम आहे, म न य तस्से. बालिकाला ट्रिक आहे म या यै यहा यहा याम, म या यै यहा यहा याम. मुनीला ट्रिक आहे. आता बालिकाच्याच ट्रिक ट्रिकमध्ये थोडेसे शब्द बदलले की मुनीची ट्रिक होते. म्हणजे म सेमच आहे, पण इथे ट्रिक आहे म ना ये एहे एहे औ. सो मुनीची ट्रिक आहे म ना ये एहे एहे औ. भानूची ट्रिक आहे म ना वे ओह ओह औ, म ना वे ओह ओह औ. आता या ट्रिक कशा वापरायच्या ते आपण बघूया. आता आपल्याला ह्या सगळ्याचे एकवचनच्या ज्या रूपासाठी ही जी ट्रिक आहे, मग आता आपल्याला पहिलं काय आहे, बा म आहे, म्हणजे ह्याचं एकवचन काय होणार, द्वितीयेचं एकवचन होणार बालकम.
काय होणार? बालकम. नंतरचा आहे न, सो तृतीया होतं बालक. आता बालकन कसं वाटेल? बालकन हा बरोबर शब्द नाहीये, त्याला फक्त इथे एन लावायचं लक्षात ठेवायचं, म्हणजे बालकेन.
कान.
नंतर आहे य, मग येणार बालकाया, बालकाय. चतुर्थी येणार बालकाय. नंतर आहे त, सो पंचमी येणार, हा तचा पाय मोडलेला आहे, पंचमी येणार बालकात. आणि हे स आणि य हे म्हणजे स्य आणि ए असं आहे, स्य आणि ए. सो इथे येणार षष्टीला बालकस्य आणि सप्तमीला येणार बालके, बालकस्य आणि ए.
बालकस्य. बालक.
संबोधनला आपल्याला संबोधन आणि प्रथमा आणि संबोधन हे जनरली मुलांच्या लक्षात राहतं. संबोधनला परत हे बालक, प्रत बालकौ, हे बालकौ आणि हे बालकः. ओके, ही ट्रिक कळली. सो इथे म न य त से ही ह्याची ट्रिक आहे. बालकम, बालकेन, बालकाया, बालकात, बालकस्य, बालके. जनरली कसं असतं, मुलांना हा एक वचन लक्षात आलं की लगेच पुढचं पण आठवतात, पण पुढच्यासाठी पण काही ट्रिक आहेत का ते आपण बघू. आधी आपण सगळ्याच्या ह्याच्या एक वचनाच्या ज्या ट्रिक आहेत ते लिहून घेऊया. आणि संबोधनला पण संबोधनचं जे एक वचनाचा जो शब्द असतो तो फक्त बदलतं, म्हणजे हे पुष्प येईल इथे, पण पुष्पे आणि म्हणजे द्विवचन आणि बहुवचन हे नेहमी सेम राहतं, म्हणजे हे पुष्पे, हे पुष्पाणी. सिमिलरली इथे येणार हे बालिके,
ए.
हे बालिके आणि हे बालिका. कारण काय, प्रथमाचं सेम आहे. जे प्रथमाचं प्रथमा विभक्तीचं द्विवचन आणि बहुवचन आहे तेच संबोधन विभक्तीचं द्विवचन आणि बहुवचन सगळ्या शब्दांमध्ये येणार. मग तो बालक असू दे, पुष्प असू दे, मुनी असू दे, सगळीकडे. इथे फक्त हे येणार हे मुने, फक्त एक वचन बदललं जातं, बाकी तसं तसं लिहायचं. हे मुनी, हे मुनयः, हे भानु, हे भानु, हे भानवः. ओके, म्हणजे प्रथमा आणि संबोधन तर आपल्या लक्षात ठेवायची ट्रिक झाली. ह्याला आपण द्वितीयपासून सप्तमीला ही ट्रिक लावली. परत बघा, बालकम म न य त से, बालकम बालकेन बालकाय बालकान बालकात बालकस्य बालके. आता सेम आपण पुष्प पुष्पाला लावून बघू. पुष्पम पुष्पम. तृतीयाला काय आहे? न. आता इथे पुष्पेण, इथे बालकेन लागलं, पण इथे पुष्प हा शब्द जोडाक्षरी आहे म्हणून त्याला पुष्पेण न न लागतो, न नाही लागत, पुष्पेण. चतुर्थीला काय येणार? पुष्पाय, पुष्पाय. पंचमीला येणार पुष्पात. षष्टीला येणार पुष्पस्य, पुष्पस्य. आणि सप्तमीला येणार पुष्पे, ए आहे म्हणून. आता बालिका हा आकारांत स्त्रीलिंगी शब्द, ह्याची ट्रिक आहे म या ये यहा यहा या. मग आता हा कसा लावायचा? म म बालिका म, हा म लागला बालिका, या आहे म लागणार बालिकया, बालिकया, यै आहे सो बालिकायै, बालिका यै, बालिकया हा, यहा आहे सो बा ली क या हा. त्याच्यानंतर षष्टीला आहे परत परत या आहे, सो षष्टी पण येणार बालिकया हा. सप्तमीला याम आहे सो येणार बा ली का या म. सो म या ये यहा यहा याम ही रूप लक्षात ठेवली की हे हे एक वचन पाठ करणं सोपं आहे बालिकाचं. आता सेम आता मुनीचं कसं होईल? मुनीला आहे म ना ये एहे एहे ओ. मग आता मुनीला म आहे परत मुनीम, मुनीम मुनीना, ना आलं, नंतर ये आहे सो मु न ये, मुने नाही होत, मु न ये होतं, मु न ये. नंतर एहे एहे, एहे एहे म्हणजे मुने हे, मुने हे दोनदा, आणि औ आहे सो होतो मु न हो, मु नऊ, सॉरी not हो, औ आहे मु नऊ. भानूला परत आहे म ना वे ओहो ओहो औ. मग भानुम द्वितीयाचं एक वचन येणार भानुम, ना म्हणजे भानुना, वे म्हणजे भानवे, ओहो म्हणजे भानोहो, परत ओहो म्हणजे भानोहो आणि औ म्हणजे भानव.
ओके, हे झालं एक वचनचं. परत आपण बघतोय बालकला ट्रिक लागली मनयतस्से, मनयतस्से. पुष्पला पण लागली मनयतस्से. बालिका लागला लागली म या ये यहा यहा याम. मुनीला लागली म ना ये एहे एहे औ. आणि भानूला लागली म ना वे ओहो ओहो औ. आणि ह्या ज्या ट्रिक आहेत त्या एक वचनला लावायच्या असतात. प्रथमा आपण बघितलं की प्रथमा मुलांची पाठ असते. प्रथमानंतर संबोधनला काय ट्रिक आहे, संबोधनचं फक्त एक वचन बदलतं, द्विवचन आणि बहुवचनचा जो रूप आहे ते सेम राहतं सगळ्या शब्दांमध्ये, या पाचीच्या पाची शब्दांमध्ये. आता आपण बघूया की द्विवचन आणि बहुवचनला पण काही ट्रिक आहेत का. तर फार ट्रिक नाही आहेत, पण थोड्याफार ट्रिक आहेत. पहिली गोष्ट तर कुठलाही शब्द असू दे, त्याचं तृतीया, चतुर्थी आणि पंचमी यांचं द्विवचन जे आहे त्याला नेहमी भ्याम लागतं. म्हणजे सो तृतीया, चतुर्थी, पंचमी द्विवचन ही नेहमी भ्याम येणार. सो बालकाभ्याम, इथे पण परत बालकाभ्याम बालकाभ्याम, हे म्हणजे सेम इथे इथे तृतीया पुष्पाभ्याम. ओके, सगळीकडे इथे पण तेच येणार, पुष्पाभ्याम पुष्पाभ्याम. नंतर बालिकाच्या तृतीयाला पण येणार बालिकाभ्याम. ओके, तो सेम आपल्याला इथे पण येतं, चतुर्थीचं द्विवचन, पंचमीचं द्विवचन, बालिकाभ्याम बालिकाभ्याम. मुनीला येणार मुनिभ्याम,
म्हणून तृतीया, चतुर्थी आणि पंचमीचा.
सेम इकडे. हा, आणि आता इथे तृतीयाला भानूला येणार भानुभ्याम, सेम चतुर्थी आणि पंचमी, हे सगळ्या शब्दांमध्ये सेम राहणार. आता दुसरं सगळ्या शब्दांमध्ये सेम राहणार आहे ते म्हणजे चतुर्थी आणि पंचमीचं बहुवचन. ओके, चतुर्थी आणि पंचमीचं बहुवचन नेहमी भ्या येणार. मग बालकाला येणार बालकेभ्यः, बालकेभ्यः. पुष्पला येणार पुष्पे भ्या, पुष्पेभ्यः, भ्यः म्हणतात किंवा भा म्हणतात. सेम लक्षात ठेवा, चतुर्थी आणि पंचमी बहुवचनमध्ये आपण म्हणतोय. मग बालिकामध्ये चतुर्थीला येणार बालिका भ्या भ्यः, पंचमीला पण येणार बालिकाभ्य. ओके, इथे पण येणार चतुर्थी मुनिभ्यः, पंचमी मुनिभ्यः, इथे चतुर्थी भानुभ्यः, पंचमी भानुभ्यः. आता सप्तमीचं जे बहुवचन आहे, सप्तमीच्या बहुवचनाला नेहमी शू लागतो. शू फक्त बालिकामध्ये सू लागतो. म्हणजे आता शू प्रत्यय लागणार आहे, इथे लागणार बालकेशु सप्तमी बहुवचन, पुष्पेला लागणार पुष्पेशु, बालिकाला फक्त लागतं बालिका सु, शू न लागतं सू लागतं. मुनीला येणार, मुनीच्या सप्तमी बहुवचनला लागणार मुनीषु, सप्तमी भानूला लागणार भानुषु. ओके, सो हे पण सगळीकडे सेम आहे. आता दुसरं हे आहे की आपण बघितलं चतुर्थी सॉरी तृतीया चतुर्थी पंचमी सगळीकडे बालकाभ्याम लागतं द्विवचनमध्ये. तसंच षष्ठी आणि सप्तमीला सगळीकडे ओहो किंवा योहो लागतं द्विवचनला. म्हणजे बालक असेल तर बालकयोहो, योहो, बालकयोहो. पुष्पला लागणार पुष्पयोहो, पुष्पयोहो, पुष्पयोहो. बालिकाला लागणार बालिकयोहो, बालिकयोहो, बालिकयोहो. मुनीला लागणार मुन्योहो, मुन्योहो. आणि भानूला लागणार भानवोहो, कारण उ आहे, उ आणि ओचा मिळून व होतो विभक्त संधी, आणि सेम ई आणि ओचा मिळून यो मुन्यो असं होतं रूप, म्हणून भानवोहो, भानवोहो. ओके, तर आपल्याला हे मिळालं. म्हणजे हे जे आहे जनरली सगळीकडे सेमच असतं. आता तृतीयेचं पण काही ठिकाणी सेम असतं. म्हणजे तृतीयेचं जे आहे फक्त बालक आणि पुष्पेचं वेगळं येतं. इथे बालिका बीही येणार, म्हणजे तृतीया बहुवचन जे आहे ते भीही येतं, बालिका भीही. मुनीला पण तसंच येतं, मुनिभिही, मुनिभिही. आणि पण भानूला येतं भानुभिही. बालक आणि पुष्पाचं हे वेगळे, बालकला येतं बालकई आणि पुष्पला येतं पुष्पे. म्हणजे हे काही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायला लागतात. ओके, आता म्हणजे आपला हा पूर्ण शब्द राहिला आपला तर बनला फक्त. तर षष्टी, षष्टीला पण सगळीकडे सेम लागणार. षष्टी बहुवचनला सगळीकडे नाम लागतं, षष्टी बहुवचन सगळीकडे नाम लागतं. म्हणजे बालका नाम, पुष्पा, आता पुष्पा बहु म्हणजे जोडाक्षर आहे म्हणून न च्या ऐवजी न लागणार. पुष्पाणाम, बाली का नाम, मुनी नाम, भानुनाम. ओके, म्हणजे आपण हे बघितलं की बहुवचनामध्ये पंचमी आणि षष्टीला नेहमी भ्य लागतं, षष्टीला नेहमी सॉरी चतुर्थी आणि पंचमीला नेहमी भ्य लागतं. कुठच्याही शब्दामध्ये षष्टीला नाम लागतं, सप्तमीला शू लागतं, एशू लागतं. सो हे आपल्याला इथे कळलेलं आहे. म्हणजे आता आपल्याला राहिलाय फक्त द्वितीयेचा शब्द जो आहे तो द्वितीया जो म्हणजे विभक्ती आहे तो लक्षात ठेवायला, तो पण जनरली सगळ्यांच्या लक्षात राहतो. आता द्वितीय विभक्तीची पण अजून एक हे आहे की प्रत्येक ह्याच्यामध्ये कुठलाही शब्द तुम्ही घ्या, द्वितीयेचा जो शब्द आहे तो द्विवचनचा प्रथमा आणि द्वितीया सेम असतो. म्हणजे हा बालकौ आहे तो हा पण बालकौच राहणार, हा पुष्पे आहे तर हा पण पुष्पे राहणार, हा बालिके आहे तर हा पण बालिके राहणार, बालिके राहणार, हा मुनी आहे तर हा मुनीच राहणार, हा भानु आहे तर हा भानूच राहणार. ओके, आता म्हणजे आपल्याला फक्त एकच शब्द लक्षात ठेवायचा आहे, तो म्हणजे ब द्वितीयेचं बहुवचन. मग तो बालकामध्ये जनरली तो बालकान बालकान लागतो, पुष्पाला तसंच राहतं, पुष्पाणी होतो, बालिकाला सेम राहतो, बालिका हा होतो, मुनीला मुनीन लागतो आणि भानूला भानून लागतो. मुनीन आणि भा नु न, म्हणजे हे आपल्याला लक्षात ठेवायला लागेल. मग असा आपला हा हे सगळे शब्द जे आहे ते आपले ट्रिकने तयार झाले. म्हणजे हे असे पाठ न करता, कारण काय जेव्हा आपण असं पाठ करतो बालकस्य बालकयो बालकानाम हे असं पाठ करतो तेव्हा आपण नंतर जेव्हा ते रिकलेक्ट करत असतो तेव्हा कुठे चुका होऊ शकतात. तर या ट्रिकने आपण हे शब्द लक्षात ठेवू शकतो. तर सगळ्या ट्रिक मी आता परत एकदा सांगते. ओके, सो आता मी सगळ्या ट्रिक परत सांगते, नीट लक्ष द्या. प्रथमा आपण बघितलं, प्रथमा सगळ्यांच्या लक्षात राहतं. मग प्रथमा आणि संबोधनमध्ये फक्त एक वचनचं रूप आहे ते बदलतं, द्विवचनचं रूप कुठल्याही शब्दाला प्रथमा आणि संबोधनचं सेमच राहणार. जसं बालकौ बालकौ, बालकः बालकः, द्विवचन आणि बहुवचन प्रथमा आणि संबोधन विभक्तीचं. पुष्पे पुष्पाणी, हे पुष्पे हे पुष्पाणी, बालिके बालिकाः, हे बालिके हे बालिकाः. नंतर मुनी मुनयः, हे मुनी हे मुनयः, भानु भानवः, हे भानु हे भानवः. त्याच्यानंतर सेकंड ट्रिक आहे द्विवचन. द्विवचन द्वितीयेचं द्विवचन हे सगळ्या शब्दांचं प्रथमा आणि द्वितीयेचं द्विवचन हे सेम असतं. कुठलाही शब्द तुम्ही घ्या, प्रथमा आणि द्वितीयाचं द्विवचन सेम आहे तुम्हाला या पाच शब्द जे आपण बघतो आहे त्याच्यामध्ये.
सो बालकचं बालकौ बालकौ, पुष्पेचं पुष्पे पुष्पे आहे. प्रथमा द्वितीय द्विवचन बालिके बालिके, इथे मुनी मुनी, भानु भानु, हे सगळीकडे सेम राहणार. त्याच्यानंतर परत आता द्विवचनामध्ये तृतीया, चतुर्थी आणि पंचमी ह्याच्या द्विवचनाला कुठल्याही शब्दामध्ये नेहमी भ्याम लागतं. मग बालकाभ्याम बालकाभ्याम बालकाभ्याम, पुष्पाभ्याम पुष्पाभ्याम पुष्पाभ्याम, तृतीया चतुर्थी पंचमी द्विवचन नेहमी भ्याम लागतं. बालिकाला बालिकाभ्याम लागणार, मुनीला तृतीया चतुर्थी पंचमी मुनिभ्याम मुनिभ्याम मुनिभ्याम, इथे तृतीया चतुर्थी पंचमी भानुभ्याम भानुभ्याम भानुभ्याम. ओके, त्याच्यानंतर आता परत द्विवचनामध्येच बघूया. षष्ठी आणि सप्तमी द्विवचनला लागतो योहो. षष्ठी आणि सप्तमी द्विवचनला लागतो योहो. मग बालकयोहो बालकयोहो. षष्ठी पुष्प द्विवचन पुष्पला पुष्पयोहो पुष्पयोहो, बालिकेला बालिकयोहो बालिकयोहो, मुनीला मुन्योहो मुन्योहो, भानुला भान्वोहो भान्वोहो. म्हणजे ओहो आणि योहो लागतं, सगळीकडे योहो लागतं. त्या हे आपलं द्विवचनचं आपण बघितलं, म्हणजे द्विवचनची आपल्याला ट्रिक कळली, सगळ्या द्विवचन आपल्याला सगळ्याचं मिळालं. आता बहुवचनची काय ट्रिक आहे? बहुवचनमध्ये चतुर्थी आणि पंचमी प्रत्येक शब्दाचं बहुवचन हे भ्यच असतं. भ्यः, बालकेभ्यः, पुष्पेभ्यः, बालिकाभ्यः, मुनिभ्यः, भानुभ्यः. चतुर्थी आणि पंचमी बहुवचन नेहमी भ्यः असणार. षष्ठी बहुवचन सगळ्या शब्दाला नाम असतं. बालकानाम, पुष्पाणाम, फक्त पुष्पला नाम येतं कारण पुष्प हा शब्द इथे पुष्प एंडला जोडाक्षर आहे म्हणून पुष्पाणाम, बालिकानाम, मुनीनाम, भानुनाम. सो षष्ठीचं बहुवचन हे नेहमी नाम येतं. सप्तमीच्या बहुवचनामध्ये नेहमी सु किंवा शू येतं. बालकेशु, पुष्पेशु, फक्त बालिकाला सु लागतं, बालिकासु, मुनीषु, भानुषु. म्हणजे बहुवचनमध्ये पण आपलं सगळं झालं. आता फक्त राहिलं आपलं तृतीया बहुवचन. तर तृतीया बहुवचनाला इन जनरल तृतीयेच्या बहुजन बहुवचनाला अन प्रत्यय लागतो, पण बालक आणि पुष्प ह्याला अपवाद आहे. सो आणि मग आता प्रत्येक शब्दाचं एक वचनला आपण बघितलं, एक वचनच्या द्वितीय तर सप्तमीपासूनची ट्रिक आपण बघितली. बालक आणि पुष्पासाठी आहे म न य तस्से, म न य तस्से. बालिकासाठी आहे म या ये यहा यहा याम, म या ये यहा यहा याम. मुनीसाठी आहे म ना ये एहे एहे ओ, म ना ये एहे एहे औ. भानुसाठी आहे म ना वे ओहो ओहो औ, म ना वे ओहो ओहो औ. ओके, सो परत आपण बघितलं तिथे कशी लागते. म न य तस्से बालकम बालकेन बालकाय बालकात बालकस्य बालके. म न य तस्से बालकम बालकेन बालकाय बालकात बालकस्य बालके.
परत पुष्पमचं सेम, पुष्पम पुष्पेण पुष्पाय पुष्पात पुष्पस्य पुष्पे, पुष्पम पुष्पेण पुष्पाय पुष्पात पुष्पस्य पुष्पे. बालिकाचं आहे म या ये यहा यहा याम. सो बालिका शब्दाचं प्रथमा सॉरी एकवचन होतं. बालिकाम बालिकया बालिकाये बालिकया बालिकया बालिकयः बालिकायाम, हे येतं एकवचन प्रत बालिकाचं. मुनीचं आहे मनाये एहे हे औ. सो मुनी होणार मुन मुनिम मुनिना मुनये मुनहे मुनेहे मुनौ. नंतर भानूचं होणार म नावे ओह ओह औ, म नावे ओह ओह औ. सो भानू शब्दाचं एकवचन द्वितीयेपासून होणार भानुम भानुना भानवे भानोहो भानोहो भानव. ओके, तर आपण आता सगळ्या शब्दाची ट्रिक कळली. फक्त आपलं तृतीयेचं आपण बोलत होतो. तृतीयेचं जनरली भीही येतं, म्हणजे बालिका शब्द तुम्ही बघितलं तृतीया बहुवचनला बालिका भीही येतं, इथे मुनी भीही येतं, भानू भीही येतं. फक्त बालक आणि पुष्पला बालकान आणि सॉरी बालके हे आणि पुष्पे हे येतं. बालके हे पुष्पे, परत सॉरी बालके हे नाही, बालकै आणि पुष्पै असं येतं. आणि द्वितीया शब्दाचं परत थोडं आपल्याला लक्षात ठेवायला लागेल. म्हणजे द्वितीया हा शब्द द्वितीया बहुवचन जो आहे तो प्रत्येकाचा थोडा थोडा वेगळा होतो. म्हणजे बालकचं बालकान होतं, द्वितीयाचं पुष्पमचं पुष्पाणी होतं, बालिकाचं बालिका हाच राहतं, मुनीचं मुनीन होतं आणि भानूचं भानून होतं. म्हणजे न प्रत्यय जो आहे तो बालक, मुनी आणि भानूला लागतोय, पण वेअरॅज पुष्प आणि बालिकामध्ये ते सेम राहत आहे प्रथमा सारखं. तर हा थोडं हे थोडं आपल्याला लक्षातच ठेवायला लागेल. पण मला माहिती आहे की या ट्रिक पण बऱ्याच लक्षात ठेवण्यासारख्या आहे, पण पूर्ण शब्द लक्षात ठेवण्यापेक्षा जर ट्रिक लक्षात ठेवली आणि तुम्ही भले या पण ट्रिक नाही लक्षात ठेवल्या, पण एकवचनचा जो शब्द एकदा आला तर मुलांना पुढचे शब्द लगेचच येतो. म्हणजे एकवचन विभक्तीचा आला म्हणजे बालकात आला तर बालकाभ्याम बालकेभ्यः पटकन ते त्यांना ते रिअलाइज होतं. सो हे ट्रिक जर तुम्ही तुम्ही म्हणजे तुम्हाला काही फायदेमंद झालं तर आम्हाला खूप आवडेल. मी जनरली म्हणजे सांगते की जेव्हा संस्कृतचा पेपर आपल्याला मिळतो तेव्हा मागच्या साईडला रफमध्ये हे सगळे शब्दाचे tricks लिहून ठेवायच्या, म्हणजे आपल्याला ते नंतर रेफर करता येतं, मध्ये गोंधळ उडत नाही मनाचा. तर तुम्हाला आमचे व्हिडिओज ऐक आवडत असतील आणि तुम्हाला याने फायदा होत असेल तुमच्या अभ्यासामध्ये तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओज लाईक आणि शेअर करा. तर जशी तुम्हाला मदत होते दुसरी दुसऱ्यांनाही मदत व्हावी अशी आमची इच्छा आहे. आणि तुम्हाला अजून कुठले व्हिडिओज बघायला आवडतील, तुम्हाला आम्ही आमच्या tricks कळतायत का, ते कशा वाटतायत, ह्याच्या पण आम्हाला तुमचा फीडबॅक कमेंट्समध्ये नक्की कळवा. Thank you.